अय, आमचा फोटो काढ. अय, फोटो काढ आमचा.
नुसतं
हॅलो, हॅलो. ए, मी बी आहे रे. अय, आमना जवान म्हातारे.
ए मावशे.
बाई, त्या पाहुणा त्या आगो काय सांगणार काय नाही. बटल्या पाहुणा. बटल्या.
कितल्या बहिणी आहेत तुला?
त्याचं काही नाही, मी कुत्रीला बहीण मानेली. बटल्या पाहुणा.
अगं, मी तुम्हाला धमकी देणारा कोण? मी तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
मावशीबाई, नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे नात्यानं कोण आला?
हिजडा. हिजडा. हिजडा म्हणतो. हिजडा दिसतो तुला मी? तुला हिजडा दिसतो मी?
हो, हिजडा आहे का तो?
हिजडा नाही.
हिजडा नाही.
छक्का. तुला छक्का दिसतो.
मारामारी करू नको बरं.
ए, ए.
बाबा! माझ्या बाबाला हात नको लावू. ओय बाबा! माझ्या बाबाला हात नको लावू रे.
लावताना व्यवस्थित लावा, त्याची चुकी नाही.
हा.
व्यवस्थित लावतो नाही म्हणून तो असा करतोय. हॅलो, आवाज द्या.
आता फक्त असा बोट लाव, बोट. बोट लाव. हात लाव.
कोणले बोट लावू?
मावशीला.
मावशीले.
जम्पर काढू दे फक्त माय मावशी.
बोट.
मावशीबाई, माझा राग कसा आहे सांग.
तुला माहिती नाही?
नाही.
चोपडामा चार याला माट्टा केली तिने. चौथा नंबर तू नावाला लागतोय.
काय करू?
तू नुसता
बोट लाव, बोट. फक्त असा बोट लाव, बोट आता होय ना. असे बोट लाव फक्त. ए बाबा! ए बाबा!
हो.
मावशीबाईला मारू नको. अजून. अजून फक्त टच नाही लागला.
सॉरी. ए, तू रडू नको.
तू रडू नको. तू रडू नको.
पहिले तुम्हाला गोमाला ना तू या.
मी घाबरत नाही कुणाला.
भाऊ.
हो.
माटक सोबत तुले.
बोल.
वाय नो my. अरे करता दगड द्याव इंटा असा मग पसार देत.